अरे राजेश, आहे का? अरे राजेश, काय झालं रे? तोंड आपलं का करून राहिलं? काय झालं?
यार, लई पोट दुखतंय यार.
काय पोट दुखतंय तुझं? हा, तो शेजाऱ्याने काय एखादी फोर व्हीलर काढली का तो पोटात दुखायला? अरे.
नाही रे, गाडी जर घेतली असती तर गाड जळाली असती, पोट नसतं दुखात.
नाही, बरोबर आहे यार राजेश, हे एवढं बरोबर आहे. अरे, गाडी नाही घेतली तो शेजाऱ्यानं, मग तो पोट कशामुळे दुखू राहिलाय? काय झालं?
काल मित्रांसोबत फिरून आलो तेव्हापासून पोटच दुखतंय यार.
अरे, तू कोणासोबत गेलता फिरायला?
अरे, रम्या संग गेलतो काल फिरायला.
रमेश सोबत गेलता का? हा, त्याला विचारतो काय झालं. रमेश, रमेश. ओके रमेश. अरे रम्या, कुठे रे?
घरी आहे, बोल ना.
रे, राजेश काल तिथे सोबत होता काय?
हा, सोबतच होता.
अरे, त्याचं पोट दुखू राहिलं. कोण कोण होते काल?
गणपत, सँडी, मी.
अच्छा, गणपत, सँडी. काय झालं काल?
फोनचा मोठा आवाज आहे का?
नाही नाही, फोनचा मोठा आवाज नाही, बोल ना.
अरे, काल ते सोबतच होता.
हम्म.
पण ते काय तुला तर माहिती आहे, ते काय पैसे भरत नाही काही नाही. त्यानं भलतं खाल्लंय, नाही भेटल्यावानी भिकारवानी खाऊच राहिला, खाऊच राहिला, तुला तर माहिती आहे.
मग? हा यार, तेवढा आहे.
मग काय, आता दुखायला पोट त्याचं.
चल, ठीक आहे मग.
चल, ठेवतो मग मी.
हो हो, ठेवतो ठेव. हो, ठेव मग. याला फुकटची खायची सवय लागली माणसाला. काल तू तिघांकडून काय काय खाल्लं मला खरं खरं सांग.
सँडीकडून पिझ्झा खाल्ला.
अच्छा.
गण्याकडून बर्गर खाल्ला, गणपतकडून आईस्क्रीम आणि हे आपलं काय म्हणते ते बदाम शेक, एवढंच खाल्लं यार, दुसरं काही नाही खाल्लं यार. आणि पाणीपुरी खाल्ली, सँडीने पाणीपुरी खाऊ घातली मला 30 रुपयाची.
बरोबर आहे ना मग, फुकटचं खाल्ल्यावर पोटातच दुखणार आहे ना. आता तुला ते एक म्हण माहिती आहे का?
कोणची रे?
काय, कोणते? अरे, ते कुत्ते को घी हजम नाही होता.
बाप, तू असं म्हणला मग अजूनच पोट दुखायला लागला.
हा, तीच गत तुझी. चल, येतो मग मी. चल.
चालला यार, जाता जाता आईस्क्रीम खाऊ घालले यार, थोडं थंड पडत.
काय? अरे बस कर ना, बस कर ना. आता काय खायचं तुला? आईस्क्रीम खायची म्हणून राहिला आता. काल तर पोट भरला नाही का? चल, येतो मी.